अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविकांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्य सरकारने नुकताच एक जी आर काढलेला आहे आणि त्या जी आरमध्ये एकोणतीस कोटींचा निधी वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. खास करून ज्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या सेवानिवृत्त झालेल्या आहेत, ज्यांचा मृत्यू झालेला आहे, ज्यांनी राजीनामा दिलेला आहे, ज्यांना सेवेतून काढून टाकलेला आहे, अशा अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. तरी बातमी काय आहे हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत असतात, आपल्या मोबाईलवरती डायरेक्ट त्याचं नोटिफिकेशन येत असतं. त्यामुळे आपण सर्वांनीच यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं व बेल आयकॉन म्हणजे घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा, जेणेकरून लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येत असतं. त्यामुळे सर्वांनीच अशा प्रकारचे महत्त्वाचे अंगणवाडी विषयक व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूया अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी काय महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाने एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीस नंतर सेवानिवृत्त, मृत, राजीनामा दिलेल्या किंवा सेवेतून काढून टाकलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रकमी लाभ देण्यासाठी एकोणतीस कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसनुसार व दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीसपासून ते ग्रॅज्युटी लागू होईपर्यंतच्या कालावधीतील कर्मचाऱ्यांच्या प-, प्रकरणामध्ये शासनामार्फत एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाकडून एक रकमी लाभ देण्यास मान्यता देण्यात आली होती. हा लाभ तीस एप्रिल दोन हजार चौदाच्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार दिला जाणार आहे. या निर्णयामुळे दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीस नंतरच्या एक रकमी लाभाच्या प्रकरणांची कार्यवाही एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयामार्फत केली जाणार आहे. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांना संबंधित अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्वरित लाभ अदा करण्याची कार्यवाही करण्याचे निर्देश देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी याचा जी आर देखील आपण या ठिकाणी पाहू शकता. चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शासनाने हा जी आर काढलेला आहे. या जी आरमध्ये देखील सर्व माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
बघा, या ज जी आरचा शासन निर्णय काय आहे. संदर्भामधील क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीस ते ग्रॅज्युटी लागू होईपर्यंतच्या कालावधीतील हा बघा जी आरमध्ये या ठिकाणी आपण वाचू शकता. जर जी आर जर वाचत बसलो तर व्हिडिओ खूप मोठा होईल. या ठिकाणी आपण जी आर पूर्ण वाचा. हा चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर शासनाने काढलेला आहे. यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या ज्या सेवानिवृत्त झालेल्या आहेत, ज्यांना कामावरून काढून टाकलेलं आहे, ज्यांचा मृत्यू झालेला आहे, त्यांची जी एक रकमी जी रक्कम आहे त्यासाठी एकोणतीस कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी आलेला आहे. ज्यांचा ज्यांचा एक रकमी लाभ मिळालेला नाही त्यांना आता हा एक रकमी लाभ लवकरात लवकर मिळणार आहे. तर हा जी आर तुम्ही या ठिकाणी वाचा, संपूर्ण वाचा जी आर, यामध्ये सर्व माहिती देण्यात आलेली आहे. तर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. ज्या अंगणवाडी सेविका सेवानिवृत्त झालेल्या आहेत, ज्यांना कामावरून काढून टाकलेलं आहे, ज्यांचा मृत्यू झालेला आहे, ज्यांनी नोकरी सोडलेली आहे, त्या सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. म्हणजे याची माहिती त्यांना समजणार आहे आणि त्यांनाही याचा लाभ त्यांना घेता लाभ त्यांना घेता येईल. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती देखील हा व्हिडिओ टाका, म्हणजे याची माहिती सर्वांपर्यंत जाणार आहे. आणि असेच अंगणवाडी विषयक महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून महत्त्वाचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत असतात.